इथं एक राहिला काय की एक इथं तीनच होते काय? हो मग, हो मग हे राहिला ना, ही चिटको नाही परी उठ रे बाबा, चिटकू आपण. थांब ना मग, हळू लाव. लईच करतो रे तू, कामाची लईच आहे. हळू लाव मग मी
बीच मध्ये घुसते व्हिडिओच्या.
नमस्कार सर्वांना, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये की मी बेडवरती बेडशीट टाकून तिचं माप घेतलं बेडचं आणि जेवढी शिल्लक बेडशीट होती तेवढं त्याची फोल्ड करून घेतली आणि त्याला चारी कोपऱ्याला शिलाई करून घेतली. म्हणजे आपण आता दिवसभर बेडवरती बेडशीट टाकत राहतो आणि ती जशीच्या तशी पूर्ण होऊन जाते एकत्र जमा. तर त्यासाठीच ही नवीन उपाय आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर मी तर असं खूप विचार केल्याच्यानंतर म्हणजे असं वाटलं मला की याच्यावर काही ना काही जुगाड केला पाहिजे. ते इलॅस्टिक वगैरे तर मला काही तेवढं काही म्हणजे मी ट्राय केलं नाही कधी, पण एक माझ्याकडे दोन बेडशीट होत्या तर त्याच्यामुळं मग मी उशीला पण कवर करून घेतल्या. म्हणजे ह्या दोन्ही बेडशीट मी सेम केल्या आता आणि मला तर एकदम छान वाटलं, कारण आता मी जशी बेडशीट बेडला लावली ना तर म्हणजे जेव्हा धुवायचं वगैरे तेव्हाच आपण मी त्याला काढते. तर मग पाहू शकता तुम्ही किती परफेक्ट बसलेली आहे ती बेडशीट. आणि नंतर मग हे मला म्हणजे शाळेच्या मुलीसाठी प्रोजेक्ट बनवून द्यायचा होता. आता बाईचं म्हणजे मोठी आहे ती मुलगी, पण बाईसोबत पनूसोबत खेळायला वगैरे ती येते. तर मग म्हणत होती मला की काकू बनवून देता का म्हणून. तर म्हटलं मला बनवायला वगैरे हे सर्व काही आवडतं, पण वेळ कधी नसतो, तर ठीक आहे म्हणलं बनवून देते. तर मग तिच्या प्रोजेक्टसाठी सकाळी लवकर उठले आणि मग घेतला बनवायला. तर बनवायला वगैरे आवडतं, पण कधी वेळ नसते, पण नाहीसं म्हणा वाटत नाही बनवायचं तर. तर मग मी बनवून घेतला. आता मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा की मला मी फक्त तिला हे सर्व बनवून देते, बाकी लिखाण वगैरे ती सर्व बाकीचं तीच करते. मग असे मी तिला दोन तीन प्रोजेक्ट बनवून दिले, तिला आवडतात मी बनवलेले.